नमस्कार बंधू आणि भगिनींनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन गॅसेस, ऍसिडिटी, अपचन या आजारातून कायमस्वरूपी मुक्त होण्याकरता घरच्या घरी कोणते नियमाचं पालन केलं पाहिजे. तर त्या अगोदर सांगू इच्छितो बंधू आणि भगिनींनो, जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ बघितला असता तुम्हाला अन्य कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट घेण्याची गरज राहणार नाही. या नियमानेच तुम्ही गॅसेस आणि ऍसिडिटी पासून कायमस्वरूपी मुक्त व्हाल. तर पहिला नियम आहे, सकाळी आपण लवकर उठलं पाहिजे. म्हणजे 5 ते 5:30च्या दरम्यान जर उठले तर त्या काळामध्ये आपली जी जीवनी जी शक्ती असते ती आपल्या पोटामध्ये म्हणजे आतड्यामध्ये असते, मलाशयामध्ये. आणि अशा वेळेस तुम्ही जर उठले आणि पोटभर पाणी जर पिलं तर त्याने ती जीवनी शक्ती तुमच्या पोटाची सफाई करेल. म्हणजे शरीरामध्ये असलेले टॉक्झिन्स हे पूर्णपणे संडास व लघवी वाटे बाहेर पडतील. एक वेळ तुमचं पोट जर व्यवस्थित साफ जर झालं तर तुम्हाला दिवसभर कोणताही त्रास जाणवणार नाही. हा सर्वांचा अनुभव आहे. बंधूंनो, महत्वपूर्ण माहिती अशी आहे, आपण ऍसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध किंवा पोटाच्या अन्य कोणत्याही प्रकारच्या आजाराने अनेक दिवसापासून त्रस्त असाल, प्रकारची किचकट ॲलोपॅथीची किंवा अन्य कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट घेऊन तुम्हाला जर योग्य तसा हवा तसा जर रिझल्ट जर आतापर्यंत मिळाला जर नसेल तर एक वेळ दिलेल्या या नंबरवरती आपण आपला त्रास व्हॉट्सअप करू शकता. आपल्याला आमचं योग्य ते मार्गदर्शन व आवश्यकता असल्यास औषधी सुद्धा मिळेल. दुसरा नियम असा आहे, उठल्यानंतर एक वेळ पोट व्यवस्थित साफ झाल्यानंतर तुम्ही योग, प्राणायाम किंवा कोणत्याही प्रकारचा भारीत भारी व्यायाम करू शकता. सोपा जर कोणता जर योग जर तुम्ही जर विचारत जर असाल तर माझ्या दृष्टीने पोटाकरता किंवा शरीरातल्या सर्व प्रकारच्या आजारांवरती रामबाण उपाय म्हणजे आपल्या योगशास्त्रातले सूर्यनमस्कार. कमीत कमी तुम्ही जर सर्व प्रकारे निरोगी असाल, फक्त तुम्हाला ऍसिडिटी आणि अपचन गॅसेसच असेल तर कमीत कमी 12 सूर्यनमस्कार तुम्ही दररोज घातले पाहिजे. जर तुमची जर कॅपॅसिटी जर असेल तर योग प्राणायाम करा किंवा हेवी वर्कआउट, डिप्स, रनिंग, त्या व्यक्तीला कसल्याही प्रकारचा पोटाचा आजार होणार नाही. तर महत्वाचा एक सल्ला देईल की तुमच्या जिभेवरती तुमचा संयम ठेवा. म्हणजे तुम्ही काही बी आगर बगर चिवडा, चिप्स, ब्रेड, बिस्किट किंवा हॉटेलचं तळलेलं कचोरी, समोसे, मैदाजन्य, तेलकट, मांसाहार या प्रकारचे पदार्थ जर खात असाल अतिशय मीठ असलेले तर त्या सर्व पदार्थांचा त्याग करा. त्यानेच तुम्ही आरोग्यास प्राप्त व्हाल. आणि जर तुम्ही किती जरी प्रयत्न करत असले आणि दररोज सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही चहा जर पित असले तर तुमचा गॅस, ऍसिडिटी कधीही जाणार नाही. कारण की चहा, साखर, त्यातली जी पत्ती, हे जे सगळं जे कॉम्बिनेशन आहे हे एक प्रकारचं स्लो पॉयझनच आहे. त्यामुळे या कॉम्बिनेशनचा पूर्णपणे त्याग करा. सकाळी जर तुम्हाला वेळेवरती जर उठायचं जर असेल तर रात्री वेळेवरती झोपा. जर तुमचं खूपच धावपळीचं मेंटल स्ट्रेसचं जर काम जर असेल आणि तुमच्या मेंदूला, शरीराला जर योग्य प्रकारे झोप जर भेटत जर नसेल तर शरीर तुमच्याशी बंड करते आणि गॅसेस, ऍसिडिटी हा एक साधारण आजार नसून खूप मोठ्या पुढे भविष्यात होणाऱ्या आजारांचं हे छोटंसं लक्षण असते. त्यामुळे पुढील मोठ्या आजारापासून वाचण्याकरता आताच योग्य ती काळजी घ्या. भोजन संबंधी एक अत्यंत चांगला दोहा सांगितला जातो. सुबह खाये कुंवरसा दोपहर यथा नरेश, भोजन लीजे रात में जैसे रंक सुरेश. या दोह्याचा अर्थ असा होतो की सकाळी एका राजकुमाराप्रमाणे भरपेट यथेच्छ भोजन करा, कसल्याही प्रकारची पोटाची काळजी न करता. आवडेल ते योग्य पदार्थ तुम्ही खाऊ शकता.
दुपारी एका राजाप्रमाणे, ज्याप्रमाणे राजाला संपूर्ण राज्याचा कारभार पाहावा लागतो, त्यामुळे त्याला काहीही कितीही खाता येत नाही. त्यामुळे दुपारी जर भूक जर लागली तर तोलून मापून थोड्याशा नाश्त्याप्रमाणे फळाहार किंवा हलके फुलकं काहीतरी तुम्ही आहार घेऊ शकता. आणि रात्रीला यथा रंक म्हणजे भिकाऱ्याप्रमाणे, भिकाऱ्याला दररोज रात्रीला जेवण मिळेलच याची काहीही खात्री नसते आणि मिळालं तरी ते भोजन पौष्टिकच असेल, उत्तमच असेल असंही काही नाही. म्हणून ज्याप्रमाणे भिकारी हलकं फुलकं कसंही रात्री भोजन करतो, त्याचप्रमाणे तुम्ही हलकं फुलकं किंवा कधी कधी उपाशी सुद्धा रात्री झोपायला जा. त्याने तुम्हाला रात्री झोप चांगली येईल आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून तुमचा दिवस सुद्धा चांगला जाईल. जेवण करताना शांत चित्ताने जेवण करा. मोबाईल, टीव्ही, चिंता किंवा अन्य प्रकारचं बोलणं या गोष्टींचा तुम्ही त्याग करा. भोजन करत असताना तुमच्या बोलण्यातून वायू पोटामध्ये जाणार नाही, तो वायूच हा गॅस कारक असतो. जेवणामध्ये बाहेरचं हॉटेलचं तेलकट, तिखट, जास्त मीठयुक्त आणि वेगवेगळ्या प्रकारचे केमिकलयुक्त मसालेदार असे जे पदार्थ आहेत त्यांचा त्याग करा. शक्यतो बाहेर खाऊ नका. घरचं जे शुद्ध सात्विक, कमीत कमी मसाले, कमीत कमी तेल, मीठ यापासून बनलेला शुद्ध सात्विक आहाराचं भोजन करा. जेवण करत असताना आपल्याला कोणत्या पदार्थ खाल्ल्यानंतर त्रास होतो त्या पदार्थांचं सेवन करू नका. त्यामुळे काही लोकांना पोहे, दही, तेलकट, तिखट किंवा पुरणपोळी, भजे, तळलेले हे पदार्थ खाल्ले असता त्यांना ऍसिडिटी होते, गॅसेस होते, त्या पदार्थांचा त्याग करावा. आणि कोणतंही जेवण खात असताना अगोदरच विचार करू नये की मी हे खाल्ल्यानंतर मला काही त्रास होईल का, मला ऍसिडिटीज होते, मला व्यवस्थित पोटच साफ होत नाही, असे कसल्याही प्रकारचे निगेटिव्ह विचार खाण्या अगोदर मनात आणू नका. त्याप्रमाणे शेवटचा महत्त्वाचा नियम असा आहे की रात्री झोपण्यापूर्वी कमीत कमी 2 तास अगोदर तुमचं जेवण झालं पाहिजे. जेवण झाल्यानंतर लगेच झोपू नका किंवा जास्त सुद्धा चालायला जाऊ नका. फक्त शतपावलीकडे थोडंसं फिरून वगैरे या आणि जेवण झाल्यानंतर 1 ते 1.5 तासानंतर सकाळी आणि संध्याकाळी पाणी प्या. जेवणासोबत भरपूर भरपेट पाणी पिऊ नका. अन्नाला व्यवस्थित घुसळण होऊ द्या, त्याचं व्यवस्थित पचन होऊ द्या, मग ते अन्न तुमच्या शरीराला बलवर्धक, आरोग्यवर्धक आणि आनंददायक ठरेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला मनापासून खूप खूप आभारी आहे. आपल्या सर्वांना सुखशांती, आरोग्य, समाधान लाभो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो व या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.